मंगलधामा मंगल रूप तुझे, अमंगलाने जीवन भरले, प्रभुराया माझे दयाळा, प्रभुराया माझे. सर्वज्ञ श्री
चक्रधर स्वामी
की जय. सग्रामपुर~जळगाव जामोद समन्वय देवपूजा सत्संग विधी या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. उपस्थित असलेले सर्वच आदरणीय संत, उपस्थित तुम्ही सर्व वासनिक आणि नुकताच ज्यांनी उद्बोधक असं मार्गदर्शन आपल्याला केलं असे पूजनीय श्री दीपक शास्त्रीजी, पूजनीय श्री चोपडे गुरुजी, दिगंबर मुनी, वामन शास्त्रीजी, राजधर मुनी आणि प्रभाताई, उपस्थित सर्व वासनिक बंधू आणि भगिनींनो, गेल्या 4 सत्संगांपासून आपली सर्वांची भेट होते आहे. मागच्या सत्संगाला जे होते त्यांच्याकरता एक प्रश्न मी विचारेल की मागच्या सत्संगामध्ये नेमकं आपण कुठल्या विषयावरती चर्चा करत होतो, आठवतं काही? कारण आपल्याला आता ह्या कड्या जोडायच्या आहेत. सत्संग करायचे म्हणजे काय करायचं, प्रत्येक कडी कडीला कडी जोडायची आहे आणि जोडलेल्या कडीतनं खऱ्या अर्थानं तुमचंही ज्ञानवृद्धी करून घ्यायची आहे आणि आमच्याही जीवनाचं साफल्य करायचं आहे. प्रत्येकजण अगदी वेळात वेळ काढून महिन्यातला एक रविवार आपण ठरवलं की आपण प्रत्येकाने एकमेकाला भेटायचा. भेट इतकी महत्त्वाची आहे. त्या भेटेकरता सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांनी सांगितलेलं सूत्र आहे, ते सूत्र मी तुम्हाला सांगणार आहे आज की भेट किती महत्त्वाची आहे.
आणि भेट घेतल्यामुळं काय काय घडतं पहा तुम्ही. तुमच्या आमच्या भेटी दर महिन्याला व्हायला लागल्या आता, पण होणाऱ्या भेटीतनं खऱ्या अर्थानं तो आनंद निर्माण झाला पाहिजे, तो ईश्वर भेटल्याचा पाड आपल्याला खऱ्या अर्थानं निर्माण करता आला पाहिजे, कारण ती भेट जीवनामध्ये महत्त्वाची आहे. सत्संगाच्या माध्यमातून असेल, देवपूजेच्या माध्यमातून असेल, सग्रामपूर, जळगाव जामोद या दोन्ही तालुक्याचं म्हणण्यापेक्षा खऱ्या अर्थानं मलकापूर, नांदोरा, बुलढाणा हा संपूर्ण जो जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं जे आदरणीय तुम्हा सर्वांना मार्गदर्शक होते असे महाराष्ट्र अधिकरण कैवल्यवासी परमपूजनीय आदरणीय आचार्य प्रभू श्री मोठे बाबाजी आंबेकर बाबा उर्फ खामणीकर बाबा जाळीचा देव बाबांचा सहवास लाभलेला. बंधूंनो, खऱ्या अर्थानं बाबांची आठवण आजच्या सत्संगाला होण्याचं कारणही तसंच आहे. आश्रमातली दोन्ही साधक मला भेटली आणि बाबांची ती प्रकर्षानं आठवण झालेली आहे की या बुलढाणा जिल्हा असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रभर असेल, या असलेल्या आमच्या पूर्वसुरींनी, या सर्व गुरुवर्यांनी खऱ्या अर्थानं जो प्रबोधन केलेला आहे, जो प्रसार केलेला आहे, जो प्रचार केलेला आहे, तो प्रचार करण्याकरता यांना फार बोलावं लागलं नाही. यांचं चालणं, यांचं उठणं, यांचं बसणं हे सुद्धा बोलणं होतं. आज आम्हाला ते बोलून सांगावं लागतं. पण ही जी आचार्य मंडळी होती यांनी फार कुठे बोलले नाहीत, पण तरीसुद्धा एक वेगळा प्रवाह यांच्या त्या चालण्याचा, बसण्याचा, बोलण्याचा आणि उठण्याचा होता आणि त्यातून हा संपूर्ण परिसर घडलेला आहे. त्यामुळे या परिसराबद्दलची एक आस्था पहिल्यापासून होती आणि त्यातच गेल्या 4 सत्संगापासून या सर्व परिसरामध्ये फिरण्याचा योग मला येतो आहे. म्हणून आपण होतो की नेमकं मागच्या सत्संगात आपण कुठे आलो होतो पहा तुम्ही. प्रत्येकाजवळ आज ग्रुप तयार आहे आपला, आहे की नाही? ग्रुपवरती एक व्हिडिओ टाकला जात असतो, तुम्ही पाहता नाही पाहत मला माहीत नाही, पण जर ज्यांनी ज्यांनी पाहिला असेल त्यांना माहिती आहे. केशवाचार्य प्रतिष्ठान नावाचं यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलवरून हा व्हिडिओ टाकला जातो आणि म्हणून तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल, ते यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला असेल तर हा सत्संग तुमच्या पूर्णतः स्मरणात राहणार आहे. मागच्या वेळच्या सत्संगाला आपण भेटेपर्यंत आलेलो होतो. दत्तात्रय कवचाचं पारायण प्रत्येक घराघरात चालतं मी असं तुम्हाला सांगितलं. पारायण कशाकरता चालतं हेही सांगितलं नाही का? कशाकरता चालतं आमचं पारायण? भूतबाधा भयोन्बाध ग्रहपीडा विनाशकम दारिद्र्यवेशन महारम दत्तात्रयम नमस्तुते. माझी भूतबाधा जाऊ दे, माझं दारिद्र्य जाऊ दे, आहे की नाही? याकरता आपण जास्तीत जास्त दत्तात्रयाचं पारायण करतो. पण दत्तात्रय महाराजांचं पारायण कशाकरता केलं पाहिजे हेही सांगितलं होतं.
हे त्याच दत्तात्रय कवचात शेवटच्या ओळीत सांगितलेलं आहे. एकविंशति श्लोकाना ये सहस्र पठेन्नर प्रेत प्रातरुत्थाय साक्षात देवम सपश्यती. या 21 श्लोकांचं 1000 वेळेला जो पारायण करेल त्याला साक्षात श्री दत्तात्रय महाराजांची भेट होईल. हा साक्षात्कार भृगुऋषींनी स्वतः अनुभवला, तो दत्तात्रय कवचात नोंद केलेला आहे. म्हणजे आपण आलो होतो कुठे? भेटेवर, आणि आज आपल्याला भेटच पाहिजे. या श्री दत्तात्रय महाराजांची महिमा आमचे सर्वज्ञ वेरूळला व्याख्या सांगत होते, सर्व भक्तजनांना सांगत होते की श्री दत्तात्रय महाराज कसे आहेत, दत्तात्रय महाराजांची भेट किती महत्त्वाची आहे जीवनामध्ये. पहा तुम्ही, आम्ही पंचकृष्टाचे उपासक आहोत, आम्हाला तर परमेश्वराची भेट होणं तितकेच गरजेची आहे, त्याहीपेक्षा श्री दत्तात्रय महाराजांची भेट ही सगळ्यात महत्त्वाची आहे. जीवनामध्ये अनेक भेटी होतात आपल्या, पण झालेल्या त्या भेटी कधी स्मरणात असतात, कधी आपण त्या विसरतो. जर आपण चांगल्या भावनेने, एकत्र भावनेनं, चांगल्या शुद्ध मनाने जर एकमेकाला भेटलो असेल तर ती भेट लक्षात राहते. तिथं जर चांगल्या विचाराची देवाणघेवाण झाली असेल तर ती भेट लक्षात राहते. पण दत्तात्रय महाराजांची भेट अशी आहे की ती जर कधी एकदा जीवनात झाली तर पुन्हा तुम्हाला स्मरण करायची गरज नाही, कुठल्या मार्गात जाऊन पंगत करायची गरज नाही, कुठल्या जन्मात येण्याची गरज नाही. भेटी सरशी सर्व काही होणार आहे. अमोघ दर्शन म्हटलेलं आहे दत्तात्रय महाराजांचं की ते दर्शन होणेच नाही, जर झाले तर तुझी वायाला जाणेच नाही, अशी महत्त्वाची ती भेट आहे. आणि या भेटीची चर्चा वेरूळला चाललेली आहे, सर्व भक्तमंडळी पुढे बसलेली आहे आणि प्रत्येकाच्या मनामध्ये ती उत्सुकता जागृत झाली. आज तुम्हाला वाटायला लागलं की नाही मनात, आपल्याला का बरं नाही भेटले दत्तात्रय बाबा, आपल्याला भेटले असते तर या जन्मात या राड्यात पडायचं कामच नव्हतं, या प्रपंचात यायची गरजच नव्हती. आणि म्हणून त्या प्रत्येकाच्या मनामध्ये ती जिज्ञासा जागृत झाली की आपण दत्तात्रय महाराजांना भेटलो पाहिजे. तिथं दोन भक्त बसलेले होते, चांगदेव भट्ट आणि डकले. दोघांनी सर्वज्ञांचं ते निरूपण होऊ दिलं आणि झाल्यानंतर स्वामींच्या जवळ गेले. स्वामींना सांगितलं, म्हटले जीजी आम्हाला सुद्धा श्री दत्तात्रय महाराज भेटले पाहिजे. ते म्हणले पोरा हो, तुमच्याकडनं होणार नाही, थांबा इथे. ते म्हटले नाही नाही जी, आम्हाला भेटलेच पाहिजे, तुम्ही जर कराल तर होईल. आणि मग स्वामींनी त्यांना आचारसंहिता सांगितलेली, नेम सांगितले. ठीक आहे जा, आम्ही म्हणतो तुमची इच्छा आहे, तुम्हाला भेटायचं आहे ना तर जा. गावून गावाला जायचं आहे, एका गावाला मुक्काम करायचा आहे. नगर असेल तर 5 दिवसाच्या पुढे थांबायचं नाही, छोटं गाव असेल तर एक मुक्काम करायचा आहे. असं तुम्ही गावून गावाला जायचं आहे. नातेवाईकांच्या सगळे संबंधियाच्या घरी जाऊ नका. इथून जसे निघालात तसे भिक्षा मागत मागत तुम्ही सह्याद्री पर्वताकडे जायचं आहे. पहिल्या पाळीला जी भेटतील ती स्वतः सांगतील मी दत्तात्रय प्रभू आहे, पण ते नसतील. दुसऱ्या पाळीला भेटतील म्हणजे दुसऱ्या दर्डीला जे भेटतील ते स्वतःही सांगतील मी दत्तात्रय प्रभू आहे, पण तेही नसतील. आणि मग तिसऱ्या पाळीला गोंधळाच्या वेशामध्ये तुम्हाला श्री दत्तात्रय महाराजांची भेट होणार. दत्तात्रय महाराजांची वेश किती आहेत? 12 वेशात त्यांनी भेट दिलेली आहे. आहे का पाठ आपल्या 12 वेश? ब्राह्मणाचा वेश आहे, व्याघ्र वेश आहे, दिगंबर वेश आहे, मातंगाचा वेश आहे, गोंधळ्याचा वेश आहे. अशा 12 वेशामध्ये 12 भक्तांना त्यांनी अनेक प्रकाराने भेट दिलेली आहे. पण ज्यांना ज्यांना भेट दिली त्यांचा उद्धारच झालेला आहे. त्यांना परत जन्ममृत्यूच्या राडकाडक्यात पडायचं काम नाही आहे, कारण श्री दत्तात्रय महाराजांची भेट आहे. तो उभयदृश्य अवतार आहे, चतुर्युगी अवतार आहे, चारी युगात ते विद्यमान आहेत. आजही श्री दत्तात्रय महाराज इथे आहेत. तुम्ही आपण आज सगळे दत्तात्रय महाराजांच्या सांभाळी आहोत. आणि महा चतुर्युगी अवतार श्री दत्तात्रय महाराजांची भेट घ्यायची आहे ठरलं. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे हे निघाले आणि निघालेले चांगदेव आणि डखले गावून गावाला जायला लागले. एक गाव, दोन गाव, तीन गावापर्यंत यांचा प्रवास अगदी व्यवस्थित चाललेला आहे. आणि नेमकं एका गावाला पोहोचल्यानंतर डखल्यांची मुलगी तिथं दिलेली आहे. समोरच्या गावात त्यांची मुलगी दिलेली आहे. आणि मग डखल्यांनी ठरवलं की आता दत्तात्रय प्रभूंच्या भेटीला जायचंय, परत वापस येणेच नाही, कारण दत्तात्रयाची भेट झाली म्हणजे आपला उद्धार होणार आहे, वापस येणारच नाही आपण. मग मुलीला नाही भेटायचं, पण मुलीच्या मुलांना भेटायचं, नाही का? प्रपंचामध्ये सगळ्यात जास्त गोडी कोणाची असती? नातवांची, आहे का नाही? मुद्दल तर आपलंच आहे, पण व्याजाची जास्त गोडी असती ना. नातू म्हणजे प्रपंचाचं व्याज आहे. आणि मग डकल्यांच्या मनामध्ये तो भाव जागृत झाला आणि मग डकल्यांनी ठरवलं की नाही, आता आपल्याला काही का होत नाही, जाता जाता नातवांना काहीतरी खाजं देऊ, भेटायचं नाही आहे, गावात जायचं नाही आहे, पण काहीतरी खायला घेऊ. आणि म्हणून त्यांनी बाजारातनं ते काहीतरी खायला, डायबिटीज असते ना, त्याला गोड खायचं नसतं, पण शेजारी म्हणतो नाही घ्या ना थोडंसं, काय होतं. डकल्यांना वाटायचं आपणही जावं, नातूला भेटावं, पोरीला भेटावं, पण आता कोणीतरी म्हणायला पाहिजे. आणि मग या माणसाने सांगितलं, म्हणजे मी खाजं नेण्यापेक्षा तुम्ही स्वतः जा ना, जाता जाता रस्त्यावर नातवाला देऊन टाका, जा पुढे. डकल्यांना वाटलं ठीक आहे, काही हरकत नाही. चांगदेव भट्ट नकारायचे, त्यांच्या मनातून वाटायचं जाऊ नये, पण सोबती चाललाय, जावं लागेल मागे. चांगदेव भट्टही सोबत निघाले आणि दोघंच्या दोघं अगदी गावाच्या त्या गल्लीतनं आले आणि रस्त्यावर मुलीला आवाज दिला. जसा मुलीला आवाज दिला तसा मुलगी घरातनं पळतच बाहेर आली, बाबा आले, बाबा आले म्हणून. तिने आवाजासरशी ओळखले हे आपलेच वडील आहे. येता क्षणी पायावर लोटांगण घातलं. त्याने सांगितलं, पोरी हे घे खाऊ, मुलांना खाऊ घाल, तू बरी आहे, मी बरा आहे, मी चाललो आता इकडे सह्याद्रीवर. ती म्हणे बाबा इतक्या लांबून आले लगेच चालले, असं कुठं आहे का, थोडंसं बसा ना, पाय तर धुवा, तुम्ही पाय धुवेपर्यंत मी काहीतरी गरम गरम चहा करते, दूध करते, काहीतरी करते. यांनी हातपाय धुतले, चहा पाणी होईपर्यंत म्हणे बाबा आता आत्ता स्वयंपाक करते, लगेच होतो. मग पुरणाचा स्वयंपाक झाला, मग पाहुणचार झाला. 5 मिनिटाकरता गेलेले हे चांगदेव आणि डखले एक रात्र तिथंच थांबले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले, म्हणले चला आता सह्याद्री पर्वतावरती. चांगदेव भट्ट म्हणे आता कुठं चला, नातेवाईकाच्या गावाला जायला नाही सांगितलं, इथं तर पोरीच्या गावाला येऊन बसले, आता कशाचे दत्तात्रय महाराज भेटणार. आमचंही असंच होतं. आमच्या जीवनामध्ये जी भेट टळते ना ती या मोहेने टळते, या ममतेने टळते. ती मोह, ती ममता आपल्याला नेमापासून दूर नेत असते. आम्ही उपदेश घेतला, आम्ही पंथाचे झालो, आम्ही देवाचे झालो, आम्हाला नामस्मरण सांगितलं, करतो आम्ही नामस्मरण? नाही करत. आमचं नामस्मरण होतं कधी?
ज्यावेळेस आम्हाला काहीतरी संकष्ट पडलं, ज्यावेळेस आम्हाला काहीतरी दुःख येईल, त्यावेळेस आमचं नामस्मरण चालू होतं. पहा तुम्ही, आमचा विडाही मंदिरात सहजासहजी येत नाही. ज्यावेळेस आम्हाला पीडा त्यावेळेस आमचा विडा, तोपर्यंत आमचा विडा नाही आणि आम्ही देवाकडे येणं नाही. आणि म्हणून ते जे नियम आपल्याला गुरुने शिकवलेले आहेत, आपल्या गुरुजनांनी शिकवलेले आहेत, त्या नियमावरती आपण जर असलो, त्या विधीवरती जर आपण असलो तर आपल्या जीवनामध्ये सुद्धा भेट ठरलेली आहे, ती होणारच आहे. कारण ती भेट किती महत्त्वाची आहे. त्या भेटेबद्दल सांगताना स्रोत सांगतात, एकमेका भेटलिया हे भेटलियाचा पाडू जाय. तुम्ही आपण एकमेकाला भेटल्यानंतर हे म्हणजे परमेश्वर भेटल्याचा आनंद निर्माण झाला पाहिजे. पहा तुम्ही एकदा परक्या गावात जाऊन पहा, एखाद्या दुसऱ्या स्टेटमध्ये जा, तिथे एखादा महाराष्ट्राचा माणूस भेटू द्या, मग पहा किती आनंद होतो. हा माझ्या महाराष्ट्राचा आहे, हा माझ्या तालुक्याचा आहे, हा माझ्या गावाचा आहे, हा माझा मराठी बोलणार आहे. हा परक्या देशात परक्या प्रांतात आपल्याला अनुभव येतो ना, तसाच अनुभव आपल्याला आपल्या एकमेकाच्या भेटीत आला पाहिजे की हा माझ्या देवाचा आहे, हा माझ्या धर्माचा आहे, माझ्या मुखामध्ये जे नाम आहे तेच नाम याच्या मुखामध्ये आहे. कारण एक देव एक धर्म तया परस्परे परमप्रीती व्हावी. तुमचा आपला देव धर्म एक आहे, धर्म एक आहे, आणि म्हणून आपल्यामध्ये एक परमप्रीतीचा भाव असला पाहिजे. असू द्या ना, असतील आपल्या भावबंदकीचे भांडणं असतील, आपले तत्व एकमेकाशी पटत नसतील, असेल ना, परंतु तुझे माझ्या देवाचा आहे ना, ते सगळं भांडण बाजूला, सगळ्या अर्थानं पहिले तू पुढं असला पाहिजे, कारण तू माझ्या देवाचा आहे. आपल्यामध्ये काय म्हटलं जातं? अच्युत गोत्रीय. अच्युत गोत्रीय म्हणता कशाला? अच्युत म्हणजे जे च्युत नाही, जे पतन पावत नाही त्याला अच्युत म्हटलं जातं. आणि गोत्र, आपण त्या ईश्वराचे गोत्र आहोत, परमेश्वराची लेकरं आहोत. आणि म्हणून आपण ईश्वराची लेकरं असल्यामुळे आपण एकमेकामध्ये परस्पराचा परमप्रीतीचा भाव असला पाहिजे. हे भेटल्याचा म्हणजे परमेश्वर भेटल्याचा पाड म्हणजे आनंद तिथं निर्माण झाला पाहिजे. पहा तुम्ही आता आंब्याचे दिवस चाललेले आहेत. आंबा पाडाला कधी येतो? ज्यावेळेस तो पूर्ण केसरी तयार होतो ना, त्याच्यामध्ये रस निर्माण होतो, गोडी निर्माण होते, त्यावेळेस त्याला म्हणतात आंबा पाडाला आला. तोपर्यंत पाड येतो का त्यात? नाही येत. म्हणजे मग आमच्या भेटीमध्ये तो आनंद झाला पाहिजे. मगाशी शास्त्री तुम्हाला तेच तर सांगत होते ना की आम्ही सत्संगात गेल्यानंतर एकमेकाला भेटल्यानंतर दंडवत म्हटलो पाहिजे. दंडवतामध्ये ती सामर्थ्य आहे, ती शक्ती आहे. पण आम्ही दंडवत न म्हणता वेगळेच काय जे असतील ते प्रणाम, राम राम, श्याम श्याम हे म्हणत असतो. पण याहीपेक्षा जर आम्ही दंडवत म्हटला तर नाही, हा माझ्या पंथाचा आहे, हा लगेच तिथं ओळख तुमची निर्माण होणार. दंडवत शब्दामध्ये सुद्धा तितकी नम्रता आहे. दंड म्हणजे काठी, वत म्हणजे त्याप्रमाणे. जशी काडी अशी उभी केली तिला सोडून दिल्यानंतर ती काडी कशी पडते, एकदा ती सोडलेली काडी जशी धड जशी खाली पडते ना, त्या दंड म्हणजे काडीप्रमाणे, वत म्हणजे प्रणाम. दंडवत शब्दाचा अर्थही प्रणामच आहे. मग आपण एकमेकाला दंडवत म्हटलो पाहिजे. त्या दंडवतातनं तुम्ही एका धर्माच्या आत, एका देवाच्या आत ही आपुलकी निर्माण होणार आहे.
आपण एकमेकाचे सगळे सोयरे असतो. पहा तुम्ही 8 दिवसातून 15 दिवसातून तुम्ही तुमच्या सोयऱ्यांना सगळ्यांना फोन करता, करता का नाही? कशा करता? तुम्हाला माहिती आहे 9चा वेळ झाला, 8चा वेळ झाला, यांचे जेवण झाले असतील, पण फोन केल्या केल्या तुम्ही काय विचारता, का हो झालं का जेवण? जेवण झालेलं हे माहिती असून सुद्धा तुम्ही विचारता झालं का जेवण? त्याला वाटतं बरं झालं बुवा, सोयऱ्याने इतक्या लांबून माझ्या जेवणाची चिंता केली, है की नाही? मग सोयर संबंध जपण्याकरता जर एवढा असेल तर त्या देवाला, त्या देवाचं नाव घेतल्यानंतर त्या देवाला किती आनंद होत असेल, त्या देवाच्या गोत्राला भेटल्यानंतर त्या देवाला आनंद किती होत असेल. म्हणून आपण एकमेकामध्ये भेटल्यानंतर खऱ्या अर्थानं परमेश्वर भेटल्याचा आनंद तिथं आपल्यामध्ये निर्माण झाला पाहिजे. त्यावेळेस आपल्यातल्या प्रत्येक गोष्ट संपून जाणार आहे, आपल्यातला द्वेष संपेल, आपल्यातला मच्छर संपून जाणार आहे. आपल्यामध्ये द्वेष भरलेला आहे, आपल्यामध्ये मच्छर भरलेले आहे. पहा तुम्ही, खूप मच्छर आहेत, बाहेरचे मच्छर वेगळे, आतला एक वेगळा मच्छर असतो बरं का. हां, बाहेर मच्छर असतात, आतमध्ये मत्सर असतो. बाहेर मच्छर असतात, ते गुड नाईटने मरतात, पण आतला मत्सर कशानेच मरत नाही. ते मारण्याकरता ईश्वराच्या गोत्राच्या जवळ जावं लागणार आहे, या संतांच्या जवळ जावं लागणार आहे, साधूंच्या जवळ जावं लागणार आहे, त्यावेळेस तो आतला मत्सर मरणार आहे.
मग मच्छर आणि मत्सर यातला मधला फरक आम्हाला फरक सांगा.
फरक सांगतो ना.
मच्छर आणि मत्सर.
हो, मच्छर म्हणजे जे बाहेर चावतात ते मच्छर, आहे का नाही?
हा,
आणि मत्सर म्हणजे जो मधून असतो तो.
मधून म्हणजे हा ना, मग
मधून म्हणजे अंतरातून, मत्सर म्हणजे समोरच्याची उन्नती सहन न होणे.
हा ना, मत्सर म्हणजे काय समजा? आता आला लक्षात.
आला लक्षात? हा, काल तर असा फिरत होता, आता तर गाडीवर आला. हा, काल तर झोपडीत होता, आता तर बंगला झाला. हा मत्सर,
हो, म्हणजे दुसऱ्याचा द्वेष करणे.
द्वेष करणे, द्वेषाची सुरुवातच मत्सरातून होते आहे का नाही?
आता आलं.
हा येतो का नाही आपल्या मनात? किती मोठा झाला मला माहित नाही का, काल तर असाच होता, आता तर असा दिसतो. हा मत्सर. आणि बाहेरचा मत्सर गुड नाईट नाही मरते, पण हा मत्सर जर मारायचा असेल तर संतांच्या जवळ जावं लागणार आहे, गुरुच्या जवळ जावं लागणार आहे, परमेश्वराच्या जवळ जावं लागणार आहे. त्या नामस्मरणाने आपल्याला ते अंतर शुद्ध करावं लागणार आहे, कारण ते अंतर जर शुद्ध झालं तर तो परमेश्वर त्या अंतरात येऊन बसेल. नाहीतर आपण म्हणतो नाही नाही देव देव सगळं आठवतो मी, बस नामस्मरण माझं रोज चाललेलं आहे. कधीच नाम आपल्या मुखात येत न येण्याचं कारण काय? कारण आपल्यामध्ये राग, द्वेष, क्रोध, मद, मत्सर या षडरिपूंना आपण आपल्या अंतरात साठून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे ईश्वराचं नाम आपल्या मुखात येत नाही, त्याच्यामुळे ईश्वराच्या जवळ जाण्याची आपली इच्छा होत नाही. कोणी भेटल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती आनंद येत नाही. पहा तुम्ही, समोरचा भेटल्यानंतर आपोआप आपला चेहरा पडून जातो का नाही, आहे का नाही? त्याची आपली काही दुश्मनी नाही, पण तरी तो दिसला की लगेच डोळ्यामध्ये आग अशी ओतायला लागते. त्याचं कारण त्याची आपली पूर्वजन्माची कुठेतरी असलेली वैरभाव तिथं तो जागृत होतो. तो वैरभाव संपवायचा असेल तर खऱ्या अर्थानं आपल्याला त्या नामस्मरणाच्या जवळ गेलो पाहिजे, परमेश्वराच्या जवळ गेलो पाहिजे. आणि हे परमेश्वराची वचनं जर आपण अभ्यासली, परमेश्वर जर आपण अभ्यासला, पहा तुम्ही, ठीक आहे, परमेश्वराची वचनं सूत्रपाठ तुमच्यापर्यंत येणार नाही, पण भगवद्गीता घराघरात पोचलेली आहे. मग गीतेचा एक श्लोक तर आपण रोज अभ्यासला पाहिजे ना, आहे की नाही? आता गीता सांगितली कशा करता? मत्सर संपवण्याकरताच गीता सांगितलेली आहे.
हां, तिथे मत्सरच होता ना, तो देशच होता कौरव पांडवाचा, भाऊबंदकीचं युद्ध होतं ते. पण तिथं धर्म आणि अधर्माचा राश होता. अधर्म माजत चालला होता, धर्म संपत चालला होता. आणि म्हणून अधर्माचा नाश करण्याकरता, धर्माची स्थापना करण्याकरता गीत सांगितलेली जी गीता आहे त्या गीतेचं वाचन आपल्याला घराघरात करायचं आहे, त्या वचनांचं वाचन आपल्याला घराघरात करायचं आहे. आणि म्हणून ती देवपूजा वंदन करत असताना, तो सत्संग घडत असताना खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये जर तो सत्संग आला, त्या संतांची संगत आपल्या जीवनामध्ये आली तर आपल्याला या प्रपंचातून, या षडरिपूतून सुटायला फार वेळ लागत नाही. अगदी थोड्या वेळात आपण निघून जाऊ शकतो. आणि म्हणून महिन्याकाठी आपण भेटताना किंमत कमी प्रत्येकाला भेटताना आपल्या चेहऱ्यावरचा असलेला भाव हा अगदी आनंदाचा असला पाहिजे की नाही, माझा सोयरा भेटेल ना भेटेल, पण माझ्या देवाचा भेटलेला, कारण माझ्या देवाचा तो आहे, माझ्या देवाचं नाम त्याच्या मुखात आहे, माझ्या देवाचं स्मरण त्याच्याजवळ आहे. आणि म्हणून त्याचं जसं असेल तसं माझं झालं पाहिजे. आणि मग इथं आल्यानंतर आपण आपल्या इतरत्र ज्या गोष्टी असतील या गोष्टी आपण घरी करतोच ना. आपण महिन्यातला एकच रविवार इथं देतो का नाही? मग महिन्यातला एकच तास आपल्याला इथं देवासाठी द्यायचा. आल्यानंतर त्याला विचारलं पाहिजे, तुला उपदेश कुणाचा आहे, कधी घेतला उपदेश, नामस्मरण कसं करता तुम्ही, सकाळी किती वाजता उठता, टीव्ही चालू असते का पुढं, मग गाठी असते का हातात, विचारलं पाहिजे ना, आहे की नाही? आमचं नामस्मरण कधी चालतं? संध्याकाळच्या वेळेला. समोर मस्त मालिका चाललेली असती, हातामध्ये गाठी असती, फॅन चालतो, मग खुर्चीवर आम्ही बसतो, मग हातात गाठी असती. देव आठवण नाही आठवणार, देव भेटल नाही भेटणार. देव भेटण्याकरताची वेळ आमच्या देवाने सांगितली पश्चात प्रहर. पश्चात प्रहर म्हणजे पहाटेच्या वेळेला, अमृत वेळेला आपण त्या देवाला आठवलं पाहिजे की ज्या वेळेला देव आपल्याला आठवतायत. हो, जोगेश्वरीची घटना आहे. बाईसा आमच्या स्वामींना विचारतात, म्हटले जीजी आम्ही बाबा ते चिंतू, बाबा कायशा ते चिंती. आम्ही बाबाचं चिंतन करतो आहोत, बाबा कशाचे चिंतन करतात? स्वामी सुद्धा ध्यानस्थ बसलेले आहेत, निमग्न बसलेले आहेत आणि स्वामी सुद्धा चिंतन करतायत. त्या बाईसा विचारतात, म्हणले जीजी आम्ही बाबा ते चिंतू, बाबा कायशा ते चिंतिती. त्या स्वामींनी काही सांगितलं नाही, मी फक्त संतांचं चिंतन करतो, मी उपदेशाचं चिंतन करतो, असं सांगितलं का? नाही सांगितलं. स्वामींनी तिथं काय सांगितलं? हे सगळं जीवा ते चिंतन. या सृष्टी भूतलावरती जेवढी जीव मात्र आहेत त्या सर्व जीवमात्रांचं मी चिंतन करतो आहे. म्हणजे देव आपलं चिंतन करतो का नाही? मग पहा तुम्ही, अहो आपलं चिंतन करतो याकरता तर सोपा इलाज आहे. कितीही तळमळणारा माणूस असू द्या, किती दुःखानं व्याप्त माणूस असू द्या, तो पहाटे 3 ते 5च्या दरम्यान झोपलेला तुम्हाला दिसणार. का झोपला तो? कारण नरकातल्या जीवाला सुद्धा परमेश्वराची दृष्टी पडणार आहे म्हणून त्या 3 तासामध्ये नरकातल्या जीवाला सुद्धा सुट्टी भेटलेली आहे. हा तर रात्रभर तळमळाला झोपणारच आहे ना, कारण ईश्वराची दृष्टी त्याच्यावरती पडलेली आहे. आणि मग अशा वेळेला परमेश्वर आपल्याकडे दृष्टी टाकतात, परमेश्वर आपल्याकडे पाहतात. त्यावेळेला जर आपण ईश्वराचं नाव घेतलं तर त्या ईश्वराला अधिक तोष होणार आहे. म्हणून तो स्मरणाचा वेळ सकाळचा आहे.
मग आम्ही सांगितलं आता सकाळी स्मरण करायचं. बाबाचं काय आहे, सकाळी इतके दिवसभर कामं करायचे, इतक्या सकाळी जाग येणार आहे का? ठीक आहे ना, मग तुझ्या हातात काम आहे तेव्हा नाम घे, पण हातात काम असलं नाम येतं का? नाही येत. पहा तुम्ही आमच्या माऊल्या स्वयंपाक करताना जर तुम्ही स्मरण केलं ना तर ते स्मरण म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्ही स्मरण करता करता केलेला स्वयंपाक म्हणजे प्रसाद होणार आहे. आणि सगळं घर जर तो प्रसाद खाईल तर सगळ्या घराची बुद्धी आपोआप पालटणार आहे. पण त्या स्वयंपाकाच्या वेळेला आमच्या तोंडात नाम येत नाही. त्या स्वयंपाकाच्या वेळेला आमच्या तोंडामध्ये राग असतो. त्या लाकडाला काही कळो का न कळो, मेळं जळतच नाही. ते मेलं कोणाला म्हटलं ते त्या लाकडालाही माहिती आणि तिलाही माहिती आहे. पण ती त्यावेळेस शिव्या देईल, तमतम करेल, राग राग करेल. पण केलेलं हे राजस तामस जर ते भोजन तयार होईल तर आपले भावही तसे होणार आहे, आपलं मनही तसं होणार आहे. आणि म्हणून त्यावेळेस जर आपण खऱ्या अर्थानं स्मरण केलं, त्यावेळेस जर आपण खऱ्या अर्थानं परमेश्वराचं नामस्मरण केलं तर तो जे होणारा स्वयंपाक आहे, होणारं जे पदार्थ आहेत हे सात्विक तयार होतील, प्रसादवत तयार होतील आणि आमच्या घरातले आपोआप भाव बदलून जाणार आहे. मान्य आहे ना, सकाळच्या वेळेला नाही जाग येत, पण जेव्हा आमच्या हातात काम आहे तेव्हाही आपण नाम घेतलं तरी चालणार आहे. त्यावेळेस आम्ही नाम घेता घेता अगदी सकाळची सवय आपल्याला आपोआप लागणार आहे. तुम्हाला लावावी लागेल सवय. पहा तुम्ही तुमच्या प्रत्येकाच्या घरांनी गाई आहेत. गाईचं झालेलं वासरू तुम्हाला पहिल्या 2 सांजाला सोडावं लागतं, त्याला जाऊन दाखवावं लागतं ही कास आहे, इथं दूध मिळतं आहे का नाही. तिसऱ्या सांजेला तुम्ही त्याचं बिरडं काढा फक्त, ते लगेच शोधतं गाय कुठं आहे, तिची कास कुठं आहे, कारण त्या वासराला माहिती इथं दूध मिळतं. तसं तुमचं जे मन आहे ना, हे इकडं तिकडं जे भटकतं, या मनाला जर तुम्ही ईश्वरी स्मरणाचा आनंद दिला ना तर हे तुम्हाला तिसऱ्या दिवशी आपोआप उठवणार आहे. तुम्हाला 2 दिवस त्याकरता सवय लावावं लागणार. तुम्ही अगदी प्रपंचाकरता अनेक गोष्टी करता, तशा याही गोष्टीची सवय तुम्हाला लावून घ्यावी लागणार आहे. ठीक आहे, 3ला नका उठू, पण किमान 5ला तरी तुम्ही उठले पाहिजे. 5 ते 6 या 1 तासाच्या वेळेमध्ये तुम्ही ईश्वराचं नामस्मरण केलं पाहिजे. कारण ते जर तुम्ही नामस्मरण केलं तर तुमच्या अंतरातले असलेले हे जे षडरिपू आहेत हे संपणार आहेत आणि हे षडरिपू संपणं म्हणजे खऱ्या अर्थानं सत्संगाचा विजय होणार आहे. कारण सत्संगात जाऊन आपल्याला जर कधी काही परिवर्तन करायचं असेल तर आपल्याला त्या षडरिपूला संपावं लागणार आहे. पहा तुम्ही, आपण मंदिरात जाताना पेढे घेऊन जातो नाही का, मग येताना त्या पेढ्याला पेढे म्हणतो का? नाही. ते पेढे वापस आणताना आपण काय म्हणतो? प्रसाद. जाताना पेढे घेऊन गेलो, येताना ते काय झाले? प्रसाद. जाताना नारळ घेऊन गेलो, येताना तो काय झाला? प्रसाद. मंदिरात गेल्यावर जड वस्तूत जर परिवर्तन होतं तर मग आमच्यासारख्याने सत्संगात गेल्यानंतर आमच्यातही परिवर्तन झालं पाहिजे ना. जर आमच्यात परिवर्तन होत असेल तरच खऱ्या अर्थानं सत्संगात जाण्याचा आमचा फायदा आहे. आणि म्हणून या सत्संगामध्ये खऱ्या अर्थानं तुमच्यामध्ये असलेले ज्या जिज्ञासा आहेत, तुमच्यात असलेले प्रश्न आहेत, हे तुम्ही ज्यावेळेस एकमेकामध्ये संवादाल त्यावेळेस ते साधूंपर्यंत येतील, साधूंपासून ते आमच्यासारख्यांपर्यंत येतील किंवा त्या साधूंपासून तुम्हाला त्या गोष्टीचं उत्तर मिळेल आणि मग त्या जिज्ञासेतून तुमचा भाव जागृत होऊन तुम्ही स्मरणाकडे लागणार आहात, देवधर्माकडे लागणार आहे. त्याकरता ज्या सत्संगाची निर्मिती आहे. गेले महिना झाला तुम्ही सर्वजण लोक प्रयत्न करतात, मग आमचे दाभाडे सर असतील, NK teller असतील, आमचे प्रकाश भाऊ असतील किंवा आमच्या आज आले नाही आपले हरिभाऊ, ह्या लोकांची जी प्रयत्न आहेत, ह्या प्रयत्नांमध्ये फक्त खऱ्या अर्थानं कष्ट एवढ्याकरताच घेता येते की आमच्या देवाचा जी इथं खऱ्या अर्थानं प्रचार आणि प्रसार व्हावा. देवाचा प्रचार आणि प्रसार होण्याकरता परमेश्वर समर्थ आहे, त्या समर्थाचं कार्य आहे, तो करणार आहे, पण कुणीतरी निमित्त व्हावं लागणार आहे. आणि म्हणून या चौघा पाच जणांनी निमित्त होऊन खऱ्या अर्थानं चालू केलेले हे सत्संग, या सत्संगातून तुम्ही जितका जास्तीत जास्त फायदा घ्याल तितका महत्त्वाचा आहे. मागच्या वेळेच्या भेटीला आपण खऱ्या अर्थानं परिपूर्ण तर न्याय देऊ शकलो नाही, जेवढा देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून याही दिवसाचे प्रवचनाचे पुन्हा पुढच्या सत्संगामध्ये विचारल्या जाणार आहे. ते सत्संग, तो प्रवचन तुम्ही किमान स्मरणामध्ये ठेवायचा आहे. ही स्मरणाची जी वेळ आहे, ही वेळ आमची ठीक आहे, 3 ते 6 आम्हाला देवाने सांगितली, पण कमीत कमी 5 ते 6, 4 ते 5 या एक तासात तरी आम्ही उठून स्मरण केलं पाहिजे. जर तुम्ही ते स्मरण कराल तर नक्कीच तो परमेश्वर तुम्हाला आठवणार आहे आणि तुमच्या जीवनामध्ये ती भेट जी परमेश्वराने डखल्यांना चांगदेव भट्टांना सांगितली होती ती भेट घडणार आहे, ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझ्या या लांबलेल्या विचारांना या ठिकाणी विराम देतो. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव. सर्वज्ञ श्री स्वामी की जय.
चक्रधर